जीवनामध्ये सुखी कसे व्हावे हा प्रश्न प्रत्येकाला पडत असतो. मग याच प्रश्नाचे उत्तर या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. सुखी होण्याचा मंत्र आपण स्वतः तयार करू शकतो. हा मंत्र आपल्याला इतर कोणीही सांगणार नाही. आपले सुख कशात आहे, आपण समाधानी कशात राहू शकतो हे आपण स्वतःमध्येच शोधू शकतो. आपल्या मनाचा आनंद आपल्याला इतर कोणीही देऊ शकत नाही, तो आपण स्वतःच निर्माण करावा लागतो. बघा मित्रमैत्रिणींनो, एका शहरात एका व्यक्तीने एका खाजगी कंपनीत काम केले. तो आयुष्यापासून आनंदीच नव्हता. सर्व काळ तो एखाद्या समस्येने त्रस्त होता. अगदी त्रासदायक जीवन तो जगत होता. एकदा एका महात्म्यांचा काफिला शहरापासून काही अंतरावर थांबला. स्वामींची शहरात चर्चा झाली. बरेच लोक आपल्या समस्या घेऊन त्यांच्याकडे जाऊ लागले. त्या माणसानेही स्वामींचे दर्शन घेण्याचे ठरवले. त्यांचा काफिला सकाळी त्यांच्या ताफ्यावर पोहोचला. सुट्टीच्या दिवशी त्याचा नंबर बरीच प्रतीक्षा केल्यानंतर आला. तो बाबांना म्हणाला, बाबा, मी माझ्या आयुष्यात खूप दुःखी आहे. माझ्या मनात अनेक वेगवेगळ्या समस्या असतात. मी खूप विचार करतो. कधी ऑफिसमध्ये तणाव असतो, कधी घरी त्रास होतो आणि कधी कधी मला माझ्या तब्येतीची भीती वाटते. स्वामी, असा काहीतरी उपाय सांगा की माझ्या आयुष्यातील सर्व समस्या मिटतील आणि मी शांततेत जगू शकेन, माझे आयुष्य आनंदी करू शकेन, समाधानी करू शकेन. बाबा हसले आणि म्हणाले, मुला, आज खूप उशीर झाला आहे. उद्या मी तुझ्या प्रश्नाचे उत्तर देईन. आमच्या ताफ्यात शंभर उंट आहेत. आज रात्री तू त्यांची काळजी घ्यावीस अशी माझी इच्छा आहे. जेव्हा शंभर उंट बसतील तेव्हा तूही झोपी जा, असे सांगून स्वामी आपल्या तंबूत गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी स्वामी त्या माणसाला भेटले आणि विचारले, झोप चांगली झाली का रे? शांत झोप लागली का तुला? तो खिन्नपणे म्हणाला, इथे मला एक क्षणही झोप येत नव्हती. मी खूप प्रयत्न केले पण सर्व उंट बसलेले मला मिळूच शकले नाहीत. काही उंट उभे राहत, काही खाली बसत. स्वामी म्हणाले, मुला, काल रात्री तुला समजले की कितीही उंटांनी प्रयत्न केले तरी सर्व उंट एकत्र बसू शकत नाही. आपण एक बसविल्यास कोणीतरी उभे राहतोच. त्याचप्रमाणे आपण एका समस्येचे निराकरण केले तर काही कारणास्तव दुसरी उभी होईल. मुला, आयुष्य असेपर्यंत या समस्या कायम आहेत. कधी कधी कमी तर कधी कधी जास्तच. मग आपण काय करावे? त्या माणसाने उत्सुकतेने विचारले. या समस्या आपल्या जीवनात असून देखील जीवनाचा आनंद घेण्यास शिकावे. काल रात्री काय घडले? बरेच उंट रात्री खाली बसले. तुम्ही तुमच्या प्रयत्नातून बरेच जणांना बसवले. बरेच उंट तुमच्या प्रयत्नानंतर सुद्धा बसले नाहीत आणि नंतर तुम्हाला आढळले की त्यांच्यातील काही स्वतःच बसून गेले. समजले का आता? समस्या देखील याचप्रमाणे समान आहेत. काही समस्या स्वतःच संपतील, काही समस्या तुमच्या प्रयत्नाने तुम्ही सोडवाल. आपण खूप प्रयत्न केले तरीही काही समस्या सुटतच नाही. ज्या समस्या सुटतच नाहीत त्या समस्या वेळेवर सोडा.
योग्य वेळ येताच त्या समस्या आपोआप सुटतील. जर जीवन असेल तर काही समस्या उद्भवतील, परंतु याचा अर्थ असा नाही की आपण रात्रंदिवस त्याच्याबद्दलच विचार करत बसू. समस्या बाजूला सारून आयुष्याचा आनंद शांततेत, विश्रांतीत घ्या. जेव्हा त्यांची वेळ येईल तेव्हा ते स्वतःहून निराकरण करतील. चांगले किंवा वाईट हा केवळ एक भ्रम आहे. आयुष्याचे नाव कधी आनंद तर कधी दुःख हेच आहे. बघा मित्रमैत्रिणींनो, एकदा विचार करा, जोपर्यंत आपण जिवंत आहे, जोपर्यंत आपले हे जीवन आहे, जोपर्यंत आपण चालत बोलत आहोत, तोपर्यंत आपल्या आयुष्यात समस्या, संकट, वेगवेगळ्या प्रकारचे अनुभव, वाईट अनुभव येतच राहतील. तर आपण या संकटांना, समस्यांना सतत घाबरून, सतत विचार करत बसून, सतत दुःखात आयुष्य काढत राहिलो तर आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यावर आपल्याला पश्चाताप होईल. आपण तर आयुष्यात जगलोच नाही, आपण सतत विचार करत राहिलो. जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीमध्ये आनंदी राहायला शिकलोच नाही. तर मित्रमैत्रिणींनो, प्रयत्न करा आहे त्या परिस्थितीमध्ये आनंदी राहायला. ही परिस्थिती सुधारेल, मग मी आनंदी राहीन, समाधानी राहीन, माझ्या आयुष्यात सर्वच गोष्टी चांगल्या होतील, मग मी आनंदी राहीन, समाधानी राहीन. ही अपेक्षा पहिल्यांदा सोडून द्या. आपल्या आयुष्यात कोणतीच गोष्ट परफेक्ट होणार नाही. प्रत्येक गोष्ट ही योग्य वेळेलाच व्यवस्थित होणार असते. म्हणून प्रत्येक परिस्थितीमध्ये आपण सतत स्वतःचा विचार न करता त्या संकटांमध्येच गुरफटत राहिलो तर आपल्या आयुष्यात कधीच आनंद निर्माण होणार नाही. चला तर आजच आपले आयुष्य आहे त्या परिस्थितीमध्ये आनंदी ठेवायला शिकूया. चेहऱ्यावर हसू ठेवूया, मन प्रसन्न ठेवूया, विचार नेहमी सकारात्मक ठेवूया. जे होईल ते चांगल्यासाठीच होईल हे मनामध्ये सेव्ह करून ठेवूया. चला तर मित्रमैत्रिणींनो, पुन्हा भेटूया अशाच सकारात्मक व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत धन्यवाद.